आपल्या सर्व भौतिक, आधिभौतिक आणि आध्यात्मिक कामना पूर्तीसाठी दररोज सकाळी उठल्यावर साधना करा, दिवसभर सेवा करा आणि रात्री झोपायच्या आधी 12 श्वास विश्वशांतीसाठी सद्ग्रंथांचं वाचन, ज्ञानेश्वरी वाचावी, एकनाथी भागवत वाचावं, एक पान, आणि नुसते वाचू नये, एक तरी ओवी अनुभवावी. जे काल रात्री झोपायच्या आधी वाचलं राजू, ते सकाळी उठून आठवून बघावं आणि दिवसभर जे वाचलं होतं, जे सकाळी उठल्यानंतर आठवलं, त्या ओवीनुसार वागण्याचा प्रयत्न करावा. यालाच म्हणतात साधना. अजिबात अवघड नाहीये, अजिबात अवघड नाही. आणि मी तुम्हाला सांगतो, this is pure science. This is the science of transformation. Transformation from brute to man, man to good man and good man to God. जनावरापासून माणूस, माणसातलाच चांगला माणूस आणि चांगल्या माणसातच देवत्व प्रकट करण्याचं हे प्युअर सायन्स आहे, शास्त्र आहे. कुणालाही सहज शक्य आहे. दिल्याने वाढतं, दिल्याने वाढतं. पण तुम्हाला सांगतो, सगळ्यांकरता हे शक्य होत नाही.